माळाकोळी येथून जवळच असलेल्या वागदरवाडी येथील ग्रामस्थ गेल्या तीन दिवस उपोषणाला बसले आहेत. नऊशेहून अधिक लोकसंख्या असलेल्या गावाला रस्ताच नाही. सैनिकांचा गाव म्हणून पंचक्रोशीमध्ये या गावाची ओळख आहे. माजी सरपंच विलासराव केंद्रे व ग्रामस्थ स्वातंत्र्याच्या दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. वागदरवाडी, दरडसांगवी, चोंडी, मजरे सागवी या गावात जाण्यासाठी एकच रस्ता असून तो अनेक वर्षांपासून रस्ता अपूर्णपणे आहे. प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा याची दखल घेतली नाही. त्यामुळे आक्रमक झालेले ग्रामस्थ यांनी आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली आहे.
सर इकडे बघा, जर नसेल तुम्ही आता नाही आलात ना, इकडे बघा सर, तुम्ही नाही आलात तुम्हाला कारवाई करू लागेल, कारवाई करू लागेल.
आमचा अधिकारच नाही, मी तेच सांगायला लागलो तुम्हाला.
मी नाही म्हणजे हातावर नाही, ते नवीन इंजिनियर साहेब आल्यानंतर अभियंता आल्यानंतर करू शकतोय असं म्हणत नाही ना.
कसं करा, ज्यांचा अधिकार आहे त्यांना घेऊन या.
आता नाही आले तर ते ते सोडून द्या बोलायचं.
डायरेक्ट घेऊन या तुम्ही, ज्यांचा अधिकार आहे त्यांना आम्ही डायरेक्ट जाऊ.
जसं आहे या माणसाने तर मग काहीच म्हणू नका तुम्ही. तुम्हाला पदभार दिल्यानंतर ते पदभार सांभाळला पाहिजे.
जसं तुम्ही.
आता जर पी एस आले दुसरे, ते काय माझ्या काळात झालं नाही, तुम्ही माझ्या तसं नाही सर, ते
त्याच्यासाठीच आलो ना. हो ना, अहो पदभार, अहो तेच त्यासाठी सांगायला आलो मी. पत्र देऊन आलो ना, तेच त्यासाठीच आलो मी. पदभार सांभाळला म्हणून आलो ना
नाही सर,
हो, एखादी मुख्यमंत्री रिटायर, मुख्याध्यापक शाळेहून रिटायर झाल्याच्या नंतर मागायला डिस्चार्ज घेताना चौकशी करून घेते की नाही?
इथे. हो हो, तेच मग.
मग काय तुम्ही काय झोपी घेऊन ते डिस्चार्ज घेतला का झोपी जाऊन?
नाही रे
आता तुम्ही असं बोलला तर काय
हा,
नाही नाही, कसं बोलू नका.
त्याला नाही
त्याच्यात ते थोडी राहता का
ते होईन तेवढी
सर.
याच्यामध्ये?
रिक्वेस्ट करा, त्याचं कामच झालं पाहिजे आपल्याला इथलं.
काय राहते मग? देऊन टाकायचं ना का?
सर, आमचा एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही नवीन आलात हे सर्वाला मान्य आहे. तुमच्या परीनं तुम्ही रिक्वेस्ट करा. आमचा एक रिक्वेस्ट आहे.
एक महिना देऊन अवधी
कसं, तुम्ही अधिकारी आहात, बॅकग्राऊंड तर प्रत्येकाला चार्ज येणार येणार ठरलं तर तुम्ही एवढं करा की तुमच्या परीनं जसं तुम्हाला आतापर्यंत रिपोर्ट आला, हे उद्याला काय, उद्या परवा दिवशी आम्हाला दोन दिवसात शॉर्टमध्ये रिपोर्ट पुढं काय केलं तुम्ही आणि पाठीमागं तुमच्या अंडरमध्ये झालेलं आहे. तुमच्या अंडरमध्ये नाही पण कोणीतरी ड्युटीवर होता ना. आम्ही सीमेवर ड्युटीवर सुटीवर येतो म्हणजे कुणाचा चार्ज देऊन येतो ना. पाकिस्तानी तर येणार ना आमच्या ड्युटीमध्ये कोणी. तसं तुमच्यामध्ये कोण गेला काय नाही, कोणी नाव आम्ही कुणाचंच घेत नाही, ठीक आहे. पण तुम्ही मागायला मागा ना. त्या रोडचं तेवीस एकवीस मधलं तुम्ही ह्याला मागूच तुमचे अधिकारी कोणी खाली आहेत ना.
हो, तेच त्यासाठी सांगायला.
पाठीमागलं ग्राउंड घ्या. पुढचं तुम्ही काय केलं हे आम्हाला वारंवार देत राहा पुढं.
बाकी चौकशी नंतर करा, आधी गुन्हा दाखल करा.
हा, हे कसं सर,
तुम्हाला तुमचं सांगायला लागलं.
आमच्या इथले सैनिक आहेत सर. सर एवढा आहे का, आमच्या इथले सैनिक आहेत, बॉर्डरला मरून जातील पण मागं. तसं आता हे गावासाठी मरून जातील रोडसाठी, पण महागा हटणारे नाहीत बघा रस्ता झाल्याशिवाय.
सांगायला आलो मी, स्थगित करा म्हणतोय.
सर्व
नाही,
एवढा वेळ कसा होतो
हा, नाही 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 सर.
नाही, पुन्हा करा ना काय वाटलं.
आजू अजून नाही सर,
करावं का आम्ही परत
आता गाडीला हे बघायला तयार नाही तर
तुम्ही आलाय काय
चार महिन्याला हे
तुम्हाला
अवधी
अजून चार.
आणखी.
एका महिन्यात तुम्ही अवधी सांगा आम्हाला, व्यवस्था कमी.